हाय फ्रेंड्स, आम्ही आताच गाडीतून उतरलो आणि गाडी तिकडे मागे पार्किंगला लावलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. हाय फ्रेंड्स, बघूयात आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. आता मागे जात होतो.
धावू कसर मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला रे. माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या शिवबार. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
महाराजांचा काळातला जो इतिहास आहे तो सर्व इथे दिलेला आहे. पूर्ण मंदिराच्या आवारामध्ये महाराजांच्या आयुष्यामध्ये जे काही घडलं आहे ते सर्व इथे लिहिलेलं आहे. हे महाराष्ट्रातील प्रथम मंदिर आहे शिवाजी महाराजांचं. आणि या बघू शकता तुम्ही मागे भव्य दिव्य असं मंदिर आहे आणि खूप गर्दी आहे, खूप लोक इथे येतात.
श्वास हे गहाण गगनडे किती जन्म मी पायाची वाहन होऊ दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो.
लढाईसाठी जे साहित्य वापरले जायचे ते पण दिलेले आहे. आणि हे चिलखत आणि टोपी आणि जे हातात तलवारी असायच्या ते पण दिलेले आहेत
मांडी तुझी
महाराजांच्या काळात जो जो इतिहास घडलेला आहे तो पूर्ण इथे आपल्याला पाहायला मिळेल. इथे खूप लोक आपल्या लहान मुलांना घेऊन येतात, कारण की त्यांना इतिहास समजावा. महाराज यांच्या कारकिर्दीत जो काही इतिहास घडलेला आहे तो सर्व इथे आपल्याला पाहायला भेटतो. आणि ही समोर
पेटलेले मने, पेटलेले मने, पेटले बघरान हे. थांबवू मी किती संपले बघत राण हे. हा वार रे छातीत मी मिसळतो मातीत, हा वार रे छातीत
जे बांधकाम आहे ते पूर्णतः जसं किल्ला असतो त्याप्रमाणे केलेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं आहे ते. जसा किल्ला बांधलेला असतो त्याप्रमाणे मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. पूर्ण. पूर्ण मंदिराचं बांधकाम आहे ते किल्ल्याप्रमाणे केलेलं आहे. बघू शकता तुम्ही कसं ते पूर्ण मंदिर आहे किल्ल्याच्या स्वरूपामध्ये इथे बांधलेलं आहे आणि सुंदर आणि सुबक असं काम इथे पाहायला भेटते आपल्याला.
माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार. शोधू कुठं
किल्ल्याच्या मागे दोन्ही मावळे आपले रक्षण करताना दिसत आहेत. जे शिवाजी महाराजांचे मावळे तयार केलेले आहेत पूर्ण बघा.
स्वतःला
आणि हत्ती दाखवलेत आपल्या मागे आणि मंदिराचे रक्षण करताना दाखवलेले आहेत.